शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी Ankush Patil, Ankush Patil ॲग्रोमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आजनाळे, मुक्काम पोस्ट आजनाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या गावात आलो आहे. या गावात आज आपलं प्रशिक्षण शिबिर आहे. प्रशिक्षणाचं शिबिर कार्यशाळेचं निमित्त असं आहे की जे आपल्या धर्मराज येलपले हे जे आपले शेतकरी बांधव आहेत, ह्या आजनाळे गावात दीड महिन्यापूर्वी आपली कार्यशाळा झाली होती आणि या कार्यशाळेमध्ये ज्या गोष्टी आपण निविष्ठा तंत्रज्ञान शिकवलं होतं लोकांना, आपल्या शेतकरी बांधवांना, त्या त्या कार्यशाळेमध्ये धर्मराज येलपले यांनी दीड महिन्यापूर्वी कार्यशाळा आपली अटेंड करून त्यांनी जो वापर केला आहे तो आपण ते काय म्हणतात. येलपले साहेब, तुम्ही आता ही जी तुमची बाग आहे तर तुमचं नाव सांगा आणि तुमचा पहिला नंबर सांगा महाराष्ट्राला.
माझं नाव धर्मराज येलपले, नव्याण्णव साठ अठ्ठेचाळीस बारा सत्तावन्न हा माझा नंबर आहे.
बर
आज रा मुक्काम पोस्ट आजनाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर ही काय आता तुमची किती महिन्याचं झाड आहे तुमचे?
आता हे टोटली अठरा महिने झाले त्याला झाड.
अठरा महिने झाले.
अठरा महिने लागून क लागण केल्यापासून अठरा महिने आता.
हां बरं, तुम्ही आपल्या कार्यशाळेमध्ये आला तुम्ही, बरोबर?
हां हां.
आता जे शेतकऱ्यांना वाटतंय की आपण दुकानातल्या सहा हजार दहा किलोचं वॉटर सोल्युबलचं पाच हजाराला सहा हजाराला साठ वीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सोडल्यानंतरच माल फुगतोय असं म्हणतायत, परंतु तुमचा आता दीड महिना झाला हा तुमचा माल फुगलेला दिसतोय, तर तुम्हाला वाटतंय का बाबा आणि हे साठ रुपये सत्तर रुपये लिटरमध्ये म्हणजे दहा किलो दहा लिटर आपलं औषध सहाशे रुपये सातशे रुपयात होतंय आणि एका साईडला दहा किलोची बॅग सहा हजाराला आणि एका साईडला दहा किलोची बॅग सहाशे रुपये सातशे रुपयाला, काय फरक वाटतोय तुम्हाला दोन्हीत?
आता तसं बघायला गेलं तर आपण जे वापरलं आहे तुमचं झिरो बावन्न किंवा वीस दहा जी आहे आपली ग्रेड ती वापरली आपण तर त्याला फक्त सतरा लिटर गेले याला आता.
हां, सतरा लिटर फक्त, म्हणजे चौदाशे रुपये जास्तीत जास्त गेली तुमची.
सतरा लिटर. हां, एवढं एवढ्यात हाई साईज आपण दीड महिन्यापासून दुसरं न काय देता तेवढं दिलं तरी याची एवढी साईज आणि दुसरं कायच दुसरं कायच दिलं नाही.
हां, काहीच दिलं नाही फुगवणीसाठी, कलरसाठी.
आणि दुसरं अमिनो ॲसिड एक दिलं आहे आणि तुमचं स सिलिकॉन स्टिकर आणि हे सिलिकझॉल आर्थ सिलिक सिलिक ॲसिड हे तीन वापरले.
आम्ही किती? हां हां, सिलिक आर्थोसिलिक सिलिक असे आर्थोसिलिक सिलिक. बर, हे मधुनाना पुजारी आहेत आपले कार्यक्रमाचे आयोजक, हे खोटं बोलतात का? तुम्हाला काय वाटतंय कार्यक्रम?
नाही नाही नाही, हे खरं बोलतात, कारण आम्ही दोघांनीच तयार करून हे सोडलेले आहे बागाला.
नाही, पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा असं एक समज आहे की त्यांना पटत नाही.
पटतच नाही की एवढ्यानं होऊ शकत नाही असा ग्रह तयार केला.
पटत नाही ते शेतकऱ्यांनी असं करावं की एक निम्मा प्लॉट ह्या बेसवरती करावा, निम्मा प्लॉट त्या बेसमध्ये. तुम्हाला दो आम्हाला तर हा दीड महिन्यात रिझल्ट कळलेला आहे. ही जर सुरुवातीपासून असतो, कारण आम्हाला Ankush Patil सारखे गुरु लेट भेटले, ते अगोदर जर भेटले असते आम्ही सुरुवातीपासून दिलं असतं. तर सुरुवातीपासून ते असेल तर तुम्ही तुम्हाला वाटत लोक शेतकऱ्यांना वाटतं की काय असतं काय नाही, रिझल्ट नाही हे नाही, तर तुम्ही निम्मा प्लॉट द्या, निम्मा बघा. तुम्हाला नाही जर एक दीड महिन्यात रिझल्ट कळलं नाही तर तुम्ही वापरू पण नका. आणि आज इतक्या कमी खर्चामध्ये होते की आज आपला तीस टक्के खर्च वाचतोय.
तीस टक्के खर्चातच होते.
ते तीस टक्के खर्च, सत्तर टक्के खर्च वाचतो, तीस टक्के खर्चामध्ये होते. आणि आपण आपल्या डोळ्यासमोर प्रत्येक निविष्ठा बनवतोय. आज आम्ही कुठल्या लॅबमध्ये गेलो होतो गेल्या वर्षी, नावं मी काय कंपनी सांगत नाही, दोन तीन कंपनीच्या वॉटर सोल्युबलच्या खतामध्ये मीठ सापडलं. मग कशावर विश्वास ठेवायचा आज तुम्ही की वॉटर सोल्युबल आहे काय तर आहे, कशावर विश्वास ठेवायचा? त्यामुळे आपल्या आपण घरी आणून आपल्या आपण निविष्ठा बनवून ते आपण वापरलेले आपल्या डोळ्यासमोर चांगले ना
बर, तुमचं काय नाव?
बंडू एलपे.
बरं, बंडू एलपले साहेब आहेत. तुम्हाला काय वाटतंय तुम्हाला हे
जरा साईज ही ब- चांगली वाटते.
तुम्हाला वाटतंय हे तेराशे रुपये चौदाशे रुपये खर्च केलाय फक्त आणि तेवढ्यात हे फुगू शकते म्हणून?
नाही वाटत, नाही वाटत, विश्वास बसत नाही.
विश्वास बसत नाही तुम्हाला? पण हे फुगले म्हणतात की शेतकरी.
फुगलंय म्हणते ती.
दिसतंय.
मी बघितल्यावर म्हणतोय आता फुगलंय माल.
हा, इथं आता आपले संदीप कोरे साहेब आहेत, काय वाटते तुम्हाला याच्याबद्दल?
अ, सध्या हा प्लॉट बघितल्यानंतर गावातील सगळ्यात स- टॉपचा साईजचा प्लॉट आहे आणि अ, म्हणजे येऊन स्वतः आता दोन दिवसात याचं हार्वेस्टिंग होणार आहे. दोन दिवसाच्या आत सर्व शेतकऱ्यांनी येऊन व्हिजिट देऊन बघावं स्वतः रिझल्ट. आणि मला स्वतः माझे अ, पाटील साहेबांचं माहीत असून मी घरी थोडंफार कमी पडलो वापरायला, तर माझ्यामध्ये स प्लॉटमध्ये सुद्धा ही अशी साईज बनली नव्हती. दोनशे अडीचशे ॲव्हरेज साईज मिळाली. ह्यांच्यात आता ॲव्हरेज साईज अडीचशे तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशेच आहे. ह्यांचा चांगल्या रेटनं प्लॉट जाणार आणि खूप कमी खर्चामध्ये ह्याने हा प्लॉट तयार केलेला आहे, आणलेला आहे. असं जर शेतकऱ्यांनी प्रत्येक महाराष्ट्रातल्या कमी खर्चामध्ये अ, जास्त प्रॉफिट मिळवण्याचं प- हे केलं. आता काय आमच्या तर शेतकऱ्यांचा आठ लाख खर्च आहे आणि आठ लाख उत्पन्न आहे. तसं ह्यांचं अ, दीड लाखापर्यंतच खर्च असू शकतो, दीड दोन लाखापर्यंत, तर ह्यांचं उत्पन्न चार पाच लाख रुपये होऊ शकतं असं मला वाटतंय.
बरं, आता इथं युवा शेतकरी आहेत, तुमचं नाव काय तुमचं?
हर्षद कोळवले.
हर्षद कोळले साहेब, काय वाटतंय तुम्हाला हे असे?
ह्यांचे जे प्रोडक्ट आहेत, म्हणजे वापरलेले लिक्विड आहेत ह्यांनी दीड महिन्यापासून, तर गा अजनाळे गावात ह्यांच्या प्लॉटपेक्षा साईज चांगली आहे. ह्याच्यावरची साईज कुणाची सुद्धा नाही. ह्या प्लॉटची एकदम चांगली साईज आहे.
बर,
दीड वा दीड महिन्यापासून जे झिरो बावन्न वापरले, यांनी स्टिकर वापरलं म्हणतात, ह्या सगळ्यांचा रिझल्ट दिसून येतोय. खालनं सोडलेलं ॲमिनो ॲसिड आहे. ॲमिनो ॲसिडचा हे रिझल्ट असा दिसून येतो की ए- एकदम म्हणजे फ्रेश मा माल दिसतो. कुठं काय साईजला पण काय प्रॉब्लेम नाही आणि फळाला पण काय प्रॉब्लेम नाही, असा हिशोबात द्यायचं चांगलं.
तुम्हाला काय वाटतंय तुम्हाला?
नाव सांगा.
माझं नाव अमोल लाडे. प्लॉट एकदम चांगला आहे.
हा,
आता गावात सगळ्यात टॉपमध्ये प्लॉट हेच दिसतोय चांगला.
म्हणजे डाळिंब पंढरी म्हणून अजनाळे गाव ओळखलं जातं महाराष्ट्रात आणि या प्लॉटमध्ये सगळ्यात आता उत्कृष्ट दिसतोय प्लॉट आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बांधवांनो, आपल्याला कमी पैशात पैसे वाचवणे म्हणजेच पैसे मिळवणे. आपण जिथं लाख रुपये खर्च करणार आहे तिथं फक्त पंचवीस ते तीस हजार रुपयेच खर्च करायचा आहे. होऊ शकते पंचवीस ते तीस हजार रुपयेमध्ये.
हे प्लॉट बघता होऊ शकते
हां,
असं. हे प्लॉट म्हणजे अ, सगळ्यांनी येऊन बघावं. ह्या प्लॉटचा रिझल्ट, तुमच्या औषधाचा रिझल्ट बघून सगळ्यांनी करायला काहीच हरकत नाही.
आमची औषधं नाहीत. सगळ्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना विनंती आहे की मी जे देतो तुम्हाला तंत्रज्ञान दिलेलं आहे.
म्हणजे बनवा.
माझ्याला फोन करता शेतकरी, सर तुमची औषध, माझे कोणतीही औषधं नाहीत. मी तुम्हाला पोटॅशियम हायड्रॉक्साईड असू दे, फॉस्फरिक असू दे, तुम्हाला कुठं मी भेटेल तिथं घ्या. तुम्हाला मायक्रोटेन असेल तिथं घ्या, potassium hydroxide, soya chunks, amino acid, हे माझं काही नाही. हे तुम्हाला घरी बनवायचं आहे. तुम्हाला कच्चा माल कुठं भेटेल तुम्ही घेऊ शकताय. आपला कोणताही ब्रँड नाही, फक्त आपलं उद्दिष्ट मिशन आहे. आपला जो महाराष्ट्रातील शेतकरी आहे, ते महाराष्ट्रातील नाही देशातला जो शेतकरी आहे, आपल्याला जर देश जर महासत्ता बनवायचा असेल तर पहिल्यांदा आपला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे. शेतकरी माझा बँकेत कर्ज घेण्यासाठी नाही, बँकेत ठेव घेण्या ठेवण्यासाठी गेला पाहिजे असं आहे. असं होऊ शकतं की बँकेमध्ये जर हे तंत्रज्ञान जर वापरलं तर शेतकरी बँकेत ठेव ठेवण्यासाठी जाऊ शकतोय.
एक नंबरमध्ये जाणार, शंभर टक्के त्या गोष्टी घडू शकतील. कारण आता डाळिंबाशी माझा तसा रिलेशन नाही, आमचं क्षेत्र द्राक्षपट्ट्यात, पण द्राक्षपट्ट्यात सुद्धा आमचा खर्च एवढा भयानक झाला आहे, पण तुमच्या तंत्रज्ञानामुळे आता तो खर्च बी आमचा कमी होत चालला आहे.
हां,
आणि येणाऱ्या ऑक्टोंबर छाटणीला आमचा निविष्ठा ज्या तीन तीन लाख रुपये आमचा एप्रिल ते ऑक्टोंबर कटिंगपर्यंत जो खर्च होता तो आता तुमच्या ह्याच्यामुळे कमीत कमी आमचा तीस ते चाळीस हजारातच पूर्ण होईल असं मला आशा आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घेऊन त्या निविष्ठा घरी बनवून त्याचा वापर आपल्या पिकासाठी, आपल्या शेतीसाठी करावा, हीच माझी सर्व शेतकऱ्यांसाठी विनंती.
तुम्हाला काय वाटतंय? तुमचं नाव सांगा. इथे बघा युवा शेतकरी आहेत, युवा आपण जे म्हणतोय आपली पिढी, देश ज्यांच्यावर आपला हे आहे, भविष्य आहे. काय वाटतंय हे बघून?
अ, माझं नाव सागर लाडे. अ, तर प्लॉट बघितल्यानंतर वाटत नाही की कमी खर्चामध्ये एवढं चांगलं डाळिंब येईल. हं?
हां,
तुम्ही दिलेल्या तंत्रज्ञानामुळं की महिन्या दीड महिन्यामध्ये डाळिंबाची साईज आले.
हम्म.
ते लोकांना खरं आता वाटणार व्हिडिओमध्ये बघितल्यावर की हे एका झाडाचे असे दाखवतात, पण तसं नाही आहे. खरं स्वतः येऊन बघावं की डाळिंबाची साईज किती वाढली, काय झाले, हं? तर चांगला फायदा होतो त्या.
चला शेतकरी बांधवांनो, तुम्ही तंत्रज्ञान आत्मसात करा, आपल्या इतर शेतकरी बांधवांनाही सांगा आणि आपण सगळं आपण समृद्ध होऊया, आपलं गाव समृद्ध करूया, आपला देश समृद्ध करूया. जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, आज ही सगळी आपण आपल्या माता भगिनी आणि शेतकरी बांधव गोळा झालो इथं धर्मराज येलपले ह्या अजनाळे गावातील ह्यांनी जे निविष्ट आपल्या दीड महिन्यापूर्वी वापरण्यास सुरुवात केली, हा बाग आता हार्वेस्टिंगला येणार आहे. आणि माझा जो शेतकरी आहे तो इतका कृतज्ञता व्यक्त करत असतो की ज्याच्यावरती आपलं पोट पाणी चाललेलं आहे, ज्याच्यावरती आपल्या मुलाबाळांचं भविष्य आहे आणि त्याच्यापासून आपली ही लक्ष्मी आहे आणि हिचं आपण हार्वेस्टिंग करायचं आहे. म्हणून त्याच्यासाठी आज इथं पूजनाचा कार्यक्रम आहे, डाळिंब पूजन हा कार्यक्रम आहे की आणि मग हे पूजन झाल्यानंतर हा व्यापाऱ्यांना बाग दिला जातो. तर एवढी ह्या डाळिंबाच्या प्रती, ह्या मातेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा, आदरभाव व्यक्त करण्याचा आणि तिचा प्रेम व्यक्त करण्याचा हा सोहळा आहे आणि हा शेतकरी करत असतो. आणि त्यांनी शेतकऱ्यांनी त्यांचा खर्च कमी झाला म्हणून की त्यांची एक इच्छा होती की पाटील सर येतील का, मधुनाना पुजाऱ्यांनी फोन केला, पाटील सर ते म्हणतायत की शेतकरी तुम्ही येऊन नारळ फोडशील का. तर नारळ फोडणं हा काय फार मोठा विषय असा नाही, पण त्याच्या पाठीमागचा जो त्यांचा भाव होता त्या भावासाठी आपण इथं आलेलो आहे आणि त्याच्यासाठी आणि आपण इथं येणार आहोत. तर आपण ती कार्यशाळा पण आपण इथं संपन्न करणार आहोत. तर आपण आता हे करूया.
नारळ
पलीकडच्या पिशवीत
पाणी नारळ टाका,
वर ठेव.
पंचपाळ हात दूध लावा, डबा वगैरे स्कटा तांदूळ स्कटा. फोन नाही उचलायला लागतो. हॅलो नमस्कार. नमस्कार, बरोबर आहे आहे कुठून बोलतो आपण? आहे सर आलेत तिथं त्या कार्यक्रमास्थळी सर आलेले आहेत. या साडे दहा या साडे दहा अकराला अकरापर्यंत येईल तुम्ही येऊ शकताय पंढरपूरला, काय अडचण नाही.
चला घ्या फोडा.
धर्मा चार वर्षात चार वर्षात डाळिंबाचा कुठला नारळ पडला नाही.
<laughs>
नाही नव्हतंच ना, मिरची केली होती
चार वर्षात नारळ फोडला नाही,
नाही डाळिंबाचा.
चार वर्ष झाली डाळिंबच नाही हो.
डाळिंबाचा,
डाळिंबाचा.
हा मिरचीच पडला, डाळिंबाचा म्हणलं ना.
हम्म
टरबूज मिरची आहे.
टरबूज, मिरची.
शेती सोडली नाही पण.
घ्या.
कसं करतो ना, तुझं जसं आवडेल.
ठीक आहे आता.
काय जसं जमेल तसं करा, त्याला काय तो.
ते असं करतो घडी करतो.
हां, इकडं तुमच्या सोलापूर जिल्ह्यात पद्धत आहे ते व्यवस्थित हे करून ते ह्याला हे द्या प्रसाद द्या एक सगळ्यांना.
प्रसाद द्या.
हां,
उलट सुलट मला काय कळत नाही,
उलटी झाली उलटी.
असू द्या, काय
कळत नाही, आपण कधी घालत नाही.
टोपी घालायचं काम करत नाही.
नाही नाही. अजून काय झाले?
राम राम.
हा? या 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 लांब ना आला.
या या आलाय सोबत
तोच द्यायचा हो फिरवून.
सगळं स्पेशल उलटी
आहेत नार.
नारळ
उलट तेवढं ती पंढरपूर आहे माठ टोपी तरी तरी
शाल शाल.
कोण बोलणार दोन शब्द?
बोला, तू तू बोल.
अ, आज पाटील साहेबांना अ, एक आपल्यातील आजनाळ गावचे अ, धर्मराज एलपले हे शेतकरी होते. त्यांनी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निविष्ठा बनवून त्यांनी वापरल्या आणि त्या शेतकऱ्यांची इच्छा होती की अ, साहेबांनीच आमच्या बागेचा येऊन नारळ फोडावे. मग मधुनानांनी विनंती केल्यानंतर साहेबांनी एवढ्या बिझी शेड्यूलमधून अ, त्यांनी अ, येण्याचे मान्य केले. अ, ते आले आणि त्यांनी या बागेचा नारळ फोडला, त्यांनी उद्घाटन केलं. अ, त्यात आजनाळकरांचं दुसरं एक भाग्य, आम्हाला पहिली एक दीड महिन्यापूर्वी कार्यशाळा झाली होती. अ, आज ह्या अ, नारळ फोड बागेला नारळ फोडायला येताना आम्ही दुसरी एक कार्यशाळा घ्या असं त्यांना विनंती केली. त्यांनी ती मान्य करून आज त्यांनी आज आजनाळकरांसाठी आम्हाला डबल वेळ दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही अ, त्यांच्या मनापासून आभारी आहोत. अ, असंच आजनाळ्यावर प्रेम राहो असंही प आम्ही विनंती करतो आणि कायमस्वरूपी आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली कमीत कमी खर्चामध्ये अ, शेती करण्याचा प्रयत्न करू, एवढंच आश्वासन देतो.
चालते.